लोकनेते शरद पवार हे राष्ट्रवादीचे सर्वोच्च नेते असून शरद पवार यांनी सन 1967 पासून वेगवेगळ्या 14 निवडणुका लढले. यामध्ये एकदाही हरले नसून म्हाडातील उमेदवारी मागे घेतली म्हणजे पवार घाबरले असे म्हणणारे मुख्यमंत्री प्रायमरी स्कूलमध्ये असतील असा टोला माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खोपोलीतील आयोजित पत्रकार परिषदेत लगावला. 1984ला इंदिरा गांधी यांची लाट असताना शरद पवार यांनी देशात दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती. तर पवार यांची राज्यसभेची सदस्यांची कालावधी अजून बाकी असल्याने निवडणूक लढवीत नसल्याचे सांगत तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी पक्ष काम करीत असल्याचे अजित पवार यांनी सांगितले आहे.
पवार साहेबांनी आजपर्यंत 1967 पासून आजपर्यंत 14 वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या. आपल्या पत्रकार मित्रांना एक गोष्ट मी सांगतो की 1984ला इंदिराजींची हत्या झालेली होती. एवढी जबरदस्त सहानुभूती होती. उत्तर प्रदेशमध्ये त्यावेळेस 85 जागा होत्या, 85च्या 85 जागा काँग्रेसच्या निवडून आल्या. एवढी लाट होती की लोक काही दुसरं बघत नव्हती. त्याचबरोबर त्यावेळेस 2 जागा फक्त भारतीय जनता पक्ष जो आता पूर्ण बहुमतात आहे त्या पक्षाच्या निवडून आल्या होत्या. नीट ऐका, त्यावेळेस शरदराव पवार देशामध्ये नंबर 2च्या मताधिक्याने बारामती लोकसभा मतदारसंघात निवडून आले होते आणि राजीवजी नंबर 1च्या मताने निवडून आले. सांगायचं तात्पर्य की अशा प्रकारची जबरदस्त लाट असताना देखील देशात नंबर 2ची मतं
दुसऱ्या पक्षात.
म्हणजे मोठी लाट असताना त्याच्या विरोधात निवडून आले ना. साहेबराव डोणगावकर आमच्या औरंगाबादला निवडून आले, पवारसाहेब इथं निवडून आले. त्याच्यामुळे ह्या गोष्टीला काही तथ्य आहे का? म्हणजे साहेब ज्यावेळेस पहिले निवडून आले त्यावेळेस तर मला वाटतं मुख्यमंत्री महोदय कदाचित प्रायमरी स्कूलमध्ये असतील. आणि 14 निवडणुका कधी ह्या व्यक्तींना म्हणजे नेत्यांनी अपयश पाहिलेलं नाहीये.
आगामी होणारी लोकसभेची निवडणूक चुरशीची असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना आघाडीतील मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक देत कोणीही दुखावला जाणार नाही याची खबरदारी घ्या. तसेच दिवसा राष्ट्रवादी व रात्री दुसरा पक्ष असे करणाऱ्यांनी आताच सोडून जा असे आवाहन करीत मावळ लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार अजून निश्चित झाला नसून पार्थ पवारांच्या भेटीगाठीचा दौरा असल्याचा खुलासा माजी उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांनी बोलताना व्यक्त केले. लोकसभेच्या निवडणुकीची तारीख निश्चित झाली असली तरी मावळ लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळवण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर संजोग वाघोरे पाटील, पार्थ पवार, स्मिता पाटील यांची नावे चर्चेत असताना पार्थ पवार यांनी प्रचारात आघाडी घेतली असून एकविरा देवी व महड येथील वरद विनायकाचे दर्शन घेऊन कर्जत खालापूर तालुक्यातील शेकाप राष्ट्रवादी मित्र पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी यांच्या भेटी दौरा नुकताच केला असून यावेळी खोपोलीतील कॅम्पोलियन रिसोर्ट येथे पुत्रप्रेमापोटी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहून पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. यावेळी आमदार सुरेश लाड, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस दत्ताजीराव मसूरकर, पार्थ पवार, जिल्हा परिषद सभापती उमा मुंडे, नगराध्यक्षा सुमन ओसरमल, खालापूर नगरपंचायत उपनगराध्यक्ष शिवानी जंगम, शेकाप तालुका चिटणीस संदीप पाटील, उरणचे सुनील घरत, पुणे जिल्हा परिषद सदस्य उमेश पाटील यांच्या नगरसेवक, नगरसेविका, जिल्हा परिषद सदस्यांसह शेकाप राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व मित्र पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आघाडीच्या सत्तेत अजित पवार अर्थमंत्री असताना कर्जत खालापूर मतदारसंघाच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध करून विकासात्मक कामे केली आहे. याची परतफेड करण्यासाठी पार्थ पवार यांची उमेदवारी निश्चित झाली तर पार्थ यांना निवडून आणण्यासाठी कामे करू असे अभिवाचन आमदार सुरेश लाड यांनी दिले. तासात पदाधिकाऱ्यांना भेटण्याचे पार्थ पवार यांनी कळविताच तालुका व शहरातील आघाडीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या केल्याबद्दल प्रदेश सरचिटणीस दत्ताजीराव मसूरकर यांचे अजित पवार यांनी विशेष कौतुक केले. Sahaj Samachar करिता संदीप ओव्हाळ, खोपोली.